Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गंभीर गुन्ह्यातील सराईत आरोपी एक वर्षासाठी स्थानबद्ध. जालना जिल्ह्यातील समाजविघातक कृत्य करणारे आणि धोकादायक असलेल्या व्यक्तींवर एमपीडीए ॲक्ट 1981चे कलम 3(1) अन्वये कारवाई करून वर्षभरासाठी स्थानबद्ध करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिल्यानंतर मंगळ बाजार येथील अस्लम मोहम्मद कुरेशी यांच्यावर कारवाई करत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे. पोलीस ठाणे सदर बाजार हद्दीतील अस्लम मेहमूद कुरेशी यांनी गणेश उत्सव काळात गाय कापून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत दोन धर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे गणेश उत्सव काळात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्याचे विरुद्ध सामाजिक तेढ निर्माण करणारे गुन्ह्याची नोंद झाली असल्याने सदर बाजार पोलिसांनी अस्लम कुरेशी याचा एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेचा तयार केलेला प्रस्ताव जिल्हाधिकारी यांनी दिनांक 27 जानेवारी रोजी मंजूर करत अस्लम कुरेशी याला एक वर्षासाठी छत्रपती संभाजीनगर येथील मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सदर बाजार पोलिसांनी अस्लम यास पहाटे ताब्यात घेऊन त्यास संभाजीनगर कारागृह प्रशासनाच्या स्वाधीन केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक संदीप भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, police head constable Ramprasad Range, Rustom Jaywal, Ramesh Rathod, Kailas Kharde, Phulchand Gavhane, Deepak Ghuge, Satish Shrinivas, Sagar Baviskar, Bharat Dakhane, Sachin Raut, Pradeep Kartare यांनी केली आहे.
जालना जिल्ह्यात जे समाज विघातक कृत्य करणारे आणि धोकादायक इसम आहे त्यांच्यावर MPDA act 1981 प्रमाणे कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षकांनी आम्हाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गणेशोत्सव काळामध्ये गोवंश हत्येचे व्हिडिओ प्रसारित करून सामाजिक दोन समाजांमध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे इसम त्यावर सामाजिक भंग, समाजविघातक कृत्य करण्याचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत. अशा इसमाचा आपण प्रस्ताव माननीय पोलीस मार्फतीने माननीय कलेक्टर मॅडम यांच्याकडे पाठवण्यात आला होता आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी तो प्रस्ताव मंजूर करून सदर इसमास दिनांक 27/1/26 पासून एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश निर्गमित केले. त्याप्रमाणे सदर आरोपी नामे अस्लम कुरेशी यास आपण ताब्यात घेऊन त्यास एक वर्षासाठी स्थान
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.